वा.
आले ना मग येतील.
सगळे आता
त्या तिकडे थोडंसं ऐका. आपण बघून घेतलं आता चारों ओर कसं वातावरण झालेलं आहे.
बरोबर.
तिकडे दाखवलं काही पृथ्वी ही जी आहे पूर्ण अशी याच्यामध्ये आकर्षण होतं, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार. याच्याने पृथ्वीतली जे पण सगळे आकडे आहेत ते वशीभूत आहे. तर तिथे दाखवलं शाश्वत अनुसार की कलयुग भी लाखों वर्ष पडा है. पण मग आपण बघून राहिलो सारं. तिकडे दाखवलंय सृष्टीचा अंतिम श्वासावर तिला ऑक्सिजन लावलेला आहे. आणि इथे ब्रह्मकुमार ज्ञान दाखवलंय. तिन्ही ज्ञानी आणि इथे हा जो परिवार दाखवलाय ना, हा ज्ञानी परिवार दाखवलाय. इथे शिवपरमात्म्याचं याग ऑफिसमध्ये कामकाज झालेलं आहे. ती बाई पण म्हणजे हे करते असं. परत तिकडे ती बाई परमात्म्याच्या यागामध्ये भोजन बनवते. हे ठीक आहे. हे कल का भारत कैसा होगा? तर हे लक्ष्मीनारायणचं तिथे राज्य राहील. लक्ष्मीनारायणचा पेहराव बघा तुम्ही कसा दाखवलेला आहे. तिथे एक धर्म राहील, एक राज्य राहील, एक भाषा, एक कुल, एक मत, असं हे धार्मिक आणि राजनैतिक सत्ता एक नाही होगा, एकच राजा राहील आणि त्याचं सगळं
म्हणजे कल का म्हणजे कधी राहिले असं?
कल का भारत मतलब सतयुग में लक्ष्मी नारायण का राज्य होगा.
सतयुगात.
सतयुग. अभी कलयुग का अंतिम चरण चल रहा है, फिर इसके बाद क्या होगा? सतयुग.
शिव कसा आहे? कल्याणकारी, निराकारी, शरीर नाहीये परमात्म्याला. शंकराला शरीरधारी. शंकर पण शिवाची तपश्चर्या करतात. त्यांनी वरदान मागून घेतलं.
म्हणजे शिव आणि शंकर वेगळे आहेत का?
हो, शिव आहे तर निराकार आहे. पिंड शिवलिंग दाखवलेलं आहे ना.
निर्विकार. हा.
हा, निर्विकार नाही, निराकारी.
बर.
म्हणजे शरीरच नाही आणि विकार तर राहतच नाही, ते जन्म मरणाच्या चक्रात येत नाही.
बरोबर.
शिव परमात्मा. शंकर हे रचयिता, यांना रचना आहे यांची, यांचे पिता आहे ते, शंकराचे पिता शिव परमात्मा. कारण की हे रचयिता आहे ना, ही रचना आहे यांची. जसं आपले मुलं असतात, आपली रचना, तसं यांची रचना आहे.
हं.
त्यांनी तीन देवतांची स्थापना केली, ब्रह्मा, विष्णू, शंकर. ब्रह्माला सांगितलं स्थापना करा, विष्णूला सांगितलं पालन आणि शंकराला विनाश करायला सांगितलं.
हं. पालन.
तिघ देवतांची.
म्हणजे ते ज्योती स्वरूप आहेत ते का?
हे ज्योतिर्बिंदू आहे, ज्योती स्वरूप.
बर.
दिव्याची वात कशी असते आपली, तसं रूप आहे त्यांचं.
हो.
पण ते पूजेसाठी आपण शिवलिंग बनवलेलं आहे, कारण की पूजा कसं काय करता येईल बिंदूची, म्हणून ते पूजेसाठी मोठं बनवलेलं आहे.
हं.
एकदम छोटी बिंदी, जशी आपली आत्मा बिंदी आहे ना, तसं शिव परमात्मा पण बिंदी स्वरूप ज्योतिर्लिंग परमधाम मध्ये राहतात.
हं.
हे शिव परमात्मा परमधाम मध्ये राहतात आणि हे सूक्ष्मलोक मध्ये राहतात. म्हणजे तिथं शरीर फक्त प्रकाशाचं शरीर असतं सूक्ष्म होताना. शिवरात्री, शिवरात्री म्हणजे काय? अज्ञान अंधकारामध्ये शिवाचा जन्म होतो, अवतरित होता. तेव्हा काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार पळून जातात. तेव्हापासून शिव परमात्माचा अवतार होतो. शिवरात्री म्हणजे शिवरात्रीलाच का बरं येतात, दिवसा का बरं म्हणत नाही? कारण की अज्ञान अंधकार झालेला असतो ना. जेव्हा जेव्हा यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, परमात्मा सांगता जेव्हा अति पापाचार भ्रष्टाचार होतो तेव्हाच मी येतो.
नाही, मग पूजा कोणाची करायची? यांची का यांची? यांची नाही करायची.
आपण त्यांनी वरदान मागून घेतलंय ना, एवढी तपश्चर्या केली की शंकराने की कलियुगात तुझं आणि माझं नाव एकच राहू दे, शिव आणि शंकर. आपण शिवशंकर म्हणतो ना, मग असं एकच नाव राहू दे म्हणून त्यांनी एवढी तपश्चर्या केली.
हं.
शिव शंकर कसं आहे, एकदम शरीराचं भान नाही त्यांना शंकराला, एवढी तपश्चर्या केली की शरीराचं सुद्धा भान नाही.
हो.
आणि गळ्यामध्ये नाग जातो, ते कशाचं प्रतीक आहे? पाच विकारांचं प्रतीक आहे. त्यांनी खरोखरचं विष नाही पिलंय, हे विकारांचं विष पिलंय त्यांनी, त्याच्यावर त्यांनी विजय मिळवलाय.
मग विष कोणी पिलंय? विष कोणी पिलंय मग?
ते असं गायन आहे ना ते याच्यामध्ये पोथी पुराणांमध्ये, पण पाच विकार आपल्यामध्ये असतात.
हं.
तो चुकवी 84चा.
हे रा.
मग आपल्याला काय सांगितलं गेलं की 84 लाख योनी भोगून आपल्याला मनुष्याचा एक जन्म भेटतो. मग आपल्याला जर हा एकच जन्म भेटला, मग या जन्मात दुःख काय? कोणाला सुख कोणाला दुःख, हे कशावरून भेटतं? आपल्या कर्मा.
कोणत्या कर्मांवरून?
वाईट कर्म कोणते?
मागच्या
आता परमात्मा आपल्याला सूक्ष्म कर्म सांगतो.
नाही, ह्या जन्मातल्या कर्मावरून काही मागच्या जन्मातल्या?
आपले 63 जन्मांचे वाईट कर्म, हे आपल्याला सीडीचं आपल्याला परमात्म्याने रहस्य सांगितलंय.
63.
हा 63 ही पूर्ण 84 जन्मांची कहाणी, पण सतयुग आणि त्रेतायुग हे आपले 21 जन्म असतात. मग कृष्णाचा आपण काय बनवतो? अष्टमी, म्हणजे कृष्ण या सतयुगामध्ये किती जन्म घेतो? 8 जन्म घेतो. पहिला प्रथम पुरुष आहे श्रीकृष्ण. मग श्रीकृष्ण हा मोठा होतो, म्हणजे आपण श्रीकृष्णाची अलग पूजा करतो, नारायणची अलग करतो, रामाची अलग, पण आहे एकच आहे. जन्म घेत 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 ती उतरत आलेली. मग पहिला जन्म हा श्रीकृष्णाचा, तोच मोठा झाल्यावर राधा आणि श्रीकृष्ण यांचा स्वयंवर झाला नंतर त्यांचं नाव होतं लक्ष्मी आणि नारायण.
सतयुगमध्ये देवांच्या वेळेची गोष्ट आहे ती.
मग श्रीकृष्णाचं बालपण आहे, पण नारायणाचं बालपण दाखवलेलं नाही. का? कारण तोच श्रीकृष्ण हा मोठा होतो. हा रहस्य आपल्याला माहितीच नव्हतं. म्हणजे स्वयं शिव परमात्मा येऊन आपल्याला रहस्य सांगतो.
नारायण आधी आहे का कृष्ण आधी आहे?
कृष्ण आधी. कृष्ण हा छोटा बच्चा आहे. मग कृष्ण हा मोठा होऊन काय म्हणतो? नारायण. जेव्हा
पण नारायणाचा अवतार कृष्ण आहे असं म्हणतात.
कृष्णाचाच अवतार नारायण, पण आपल्याला शास्त्रामध्ये ते कृष्णाला द्वापरयुगमध्ये दाखवलेलं आहे, कंसपुरीमध्ये दाखवलेलं आहे. पण कृष्णाचं राज्य हे सतयुगामध्ये. हे सर्व जे मनामध्ये भेद आहे, आपले अनेक प्रश्न आहेत, पण हे प्रश्न परमात्मा आपले सगळे प्रश्न नायनाट करतो. का तो आपल्याला आपल्याला यथार्थ परिचय देतो, देवी देवतांची कहाणी.
महाभारत जे महाभारतात हे होते, कृष्णदेव होते. महाभारत कलियुगाच्या स्टार्टिंगला झालंय.
द्वापारयुगामध्ये दाखवलं.
म्हणजे कलियुगाच्या स्टार्टिंगला.
कलियुगाच्या आधी द्वापारयुगामध्ये दाखवलेलं आहे. पण कृष्ण तर हा सतयुगमध्ये होता. आता मी या शरीरात आहे, मी हे शरीर सोडलं, परत मी हे शरीर घेईल का? त्याचं नाव, रूप, देश, काल, घर, दार सगळं बदलतं. पण कृष्ण हा फक्त 150 वर्षच कृष्ण असतो. 150 वर्षानंतर त्याने शरीर सोडल्यानंतर त्याचं दुसरं शरीर येतं. मग असे कृष्णाचे 8 जन्म आहेत. ही विस्तारित कहाणी आपल्याला इथं शॉर्टमध्ये दिलं जातं, पण आपण ही कहाणी समजून आपण परिचय घ्यायचा. पूर्ण हा 7 दिवसांचा, म्हणजे 4 दिवस 5 दिवसात आपला हा कोर्स पूर्ण होतो. विस्तारमध्ये आपल्याला समजवलं जातं. ही कृष्णामध्ये कृष्णाचे 8 जन्म आहेत. 1250 वर्षाचा हा सतयुग आहे. इथे सोन्याची नगरी, 16 कला संपूर्ण असतो. सूर्यवंशी घराण्याचे असतो. सूर्यवंशी का बरं? सूर्याच्या कला कमी होत नाही. आणि तोच कृष्ण हा त्रेतायुगमध्ये राम बनतो. म्हणून आपण काय म्हणतो? राम नवमी, कृष्णाची अष्टमी, म्हणजे कृष्ण हा 8 जन्म घेतो. तोच कृष्ण 9व्या जन्माला राम बनतो.
पहिला जन्म कोणता आहे त्यांचा?
पहिला जन्म हा श्रीकृष्ण.
दुसरा?
प्रथम पुरुष.
आणि दुसरा?
दुसरा जन्म हे परमात्मा प्रत्येक याची कहाणी तर नाही सांगणार ना विस्तारित रूपाने, आपल्याला हे शॉर्टमध्ये सांगितलं.
हा, हे शॉर्ट.
का बरं? प्रत्येक जन्माची आपली ही कहाणी कसं काय सांगतात? आपले आहेत 84 जन्म, पण आपल्याला मागच्या जन्मी आपण कोण